अखेर 2.5 तासांच्या अथक प्रयत्नानंतर बिबट्याला जेरबंद करण्यात आलं. मुंढव्यात सोमवारी सकाळी बिबट्याचे दर्शन झाल्याने एकच खळबळ उडाली. मुंढव्यातील बांधकाम सुरू असलेल्या व्हर्टिकल ओरिला या 14 मजली इमारतीमध्ये बिबट्या घुसत असल्याची माहिती सकाळी नागरिकांनी अग्निशामक दलाला दिली. यावेळी बिबट्याने एका 7 वर्षाच्या मुलाला पकडले होते. त्याला सोडवत असताना आणखीन काही जण जखमी झाले. अग्निशामक दल आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांना याची माहिती मिळाल्यानंतर अधिकारी या इमारतीमध्ये दाखल झाले. 2.5 तासांच्या शोधानंतर अखेर बिबट्याला पकडण्यात यश आले. त्यामुळे नागरिकांचा जीव भांड्यात पडला. वन विभाग, अग्निशामक दल यांच्याकडून शोध सुरू असताना वन विभागाचे एक पथक जाळी घेऊन इमारतीमध्ये गेले होते, तर अग्निशमनच्या 2 पथकांनी 2 जाळ्या बाहेर लावल्या होत्या. बिबट्या अचानक पार्किंगमधून बाहेर आला. त्यावेळी त्याने वन विभागाच्या एका कर्मचाऱ्यावर हल्ला चढवला. त्यात तो कर्मचारी जखमी झालाय. त्यानंतर लगेचच बाहेर लावण्यात आलेल्या जाळीत बिबट्याला पकडण्यात यश आलं. त्यानंतर बिबट्याला इंजेक्शन देऊन बेशुद्ध करत वन विभागाचे अधिकारी घेऊन गेले. तो बिबट्या 2.5 तासानंतर जेरबंद करण्यात वन विभागाला यश आल्याने नागरिकांचा जीव भांड्यात पडला. अग्निशामक दल, वन विभाग, कात्रज टीमने जाळी टाकून बिबट्याला पकडलं.
ते काय तर सांगलं तुम्हाला, पाणी बिणी तिकडून देवळातून भरलं मी, पाणी भरून आले आणि बादली घेतली. म्हणलं घरामागं चूल पेटवा. चूल पेटवा गेलं तर तो खाली बसला. मला म्हणलं कुत्रे बारकं कुत्रे म्हणून मी काय केलं, त्यांनी अशी झडप टाकल्याबरोबर मी त्याच्या तोंडात बादली कोंबली. बादली कोंबली, त्याला पळायच नाही आलं. मग मी रडत वस्तीत गेले, वाघा वाघा वाघा. तर कोणी म्हणले खोटं आहे म्हणले, कुठलं काय तरी तिला सर्प चावला म्हणले, असं म्हणले त्या सगळेच. हे काही माझी नातू संडासात होती, बरी बाहेर ना आले. आले तर मी रक्ताचा पाठच लागला. मग ही पोरगी कडे लावून बसली. मी तिला म्हणलं उठा, मला लावायचं कधीच उघडाय आहे ना तिला. ते काही असं लागलं एवढं तिथं हिथं लागलं. आता ठणक लागला इथं, ठणक त्याले. आणि आता तोंड रक्त त्या का दात पाडायला हालते, ठणक लागला ना जास्त. कधीच नाही, लगेच कधी औषधच नव्हता, कधीच ना. पहिलीच वेळ आहे बघा ही अशी झाली ही आमची बाय. आमच्याची का आम्ही इथं आले असं लय वर्षात आमच्या वडिलांना माहिती, आम्हाला काय माहिती तर केली.